प्रतिपंचलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता सहस्रनो शिवशेषा मद्रा भद्राय राजते. मुजरा माझा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला. त्याच्या भक्तीला जोड नाही, त्याच्या शौर्याला तोड नाही. तो अथांग आहे सागरा समान, त्याचं क्षेत्र म्हणजे आभाळा समान. तो आहे त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्रीचा, त्याला शिवशंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचं आहे पहिलं स्थान. मराठी मनातला आहे तो भगवा आसमंत. कृपावंत आहे, मायेचा वसंत आहे. ज्यांच्या कुशीतून देखणे स्वराज्याचे स्वप्न उदयास आले, त्या म्हणजे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊआईसाहेब. पर मुलखात राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. त्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचे फक्त रक्षणच नाही केले, ते 10 पटीने वाढवले, असे म्हणजे शंभूराजे. ते म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. तशाच आमच्या स्त्री शिक्षणासाठी, स्त्री हक्कासाठी लढलेल्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, त्यांच्यामुळे माझ्यासारखी असामान्य मुलगी इथे बोलू शकते. त्यांनी प्रदान केलेल्या राज्य संविधानाच्या जोरावर आज साऱ्या साऱ्या देशाचा, साऱ्या राज्याचा राज्यकारभार चालतो, ते म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथम तर या महामानवास मी अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरू म्हणता विसरला जात नाही. तसाच आजचा हा क्षण, 16व्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफान गडगडाट झाली, एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कपाळात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीनदलिताचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे आम्ही अशांना जन्मलो कडे पुजतो आम्ही शिवराया, सहन होणार नाही दीनदलिताची परे. जातीवंत हृदयात धडकतात आऊसाहेब, विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात. इथे पडती पावले आमची त्याच इतिहासाच्या वाटा, वाक्यात तर नाही पण मोडणारही नाही मराठा. पण मराठा म्हणायचं तरी कोणाला? आज आपण इथे विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो, मग मराठा म्हणायचं तरी कोणाला? तो मरेल पण शेवटपर्यंत वाकणार नाही, तो म्हणजे खरा मराठा. आज आपण इथे शिवजयंती साजरी करतो. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हा एक खूप महत्त्वाचा व चित्त प्रश्न आहे. जयंती सगळ्यांच्याच साजऱ्या होतात का हो? तुमच्या आमच्या होणार आहेत का आपण मेल्या? जयंती त्या व्यक्तीची साजरी होती रयतेसाठी, जनतेसाठी लढली. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. 18 पडत जातीच्या मावळ्यांना घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी, संताजी, धनाजी, जीवमा यासारख्या असंख्य मावळ्यांना घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या काळची मावळे एकनिष्ठ होती. आजकालच्या मावळ्यांची काय परिस्थिती हो? आजकालची बहुतांशी तरुण काठी जर 31च्या रात्री जर दर्टी मानाने जर रायगडाच्या पायथ्याशी जर पार्टी करत असतील तर सुरक्षित राहतील का त्यांची घरटी? हा एक खूप महत्त्वाचा व चित्त प्रश्न आहे. आज 350 375 वर्ष होत आली तर या महाराष्ट्राच्या मातीत महाराजांची गरज पडते, ही तर फार मोठी शोकांतिका आहे. महाराज, असं वाटते भले पहाटे उठावं, या अंतकरणातून, या काळजातून तुम्हाला हाक मारावी, सांगावं, बोलावं, विचारावं, राज कशी पकडली हो बलाधारण तलवार, राज कशी पकडली हो बलाधारण तलवार. आज हा तुमचा मावळा साधा चहाचा कप उचलायचा म्हटलं की थरथर हात हलतात. राज, राज तुम्ही स्वराज्य वेडे होता, राज्य वेडे होता. आज बघा हा तुमचा मावळा कसा पाण्याची तहान बियर पिऊन भागवतो. राज, राजा, तुम्ही स्वराज्य वेडे होता, राज्य वेडे होता. आज बघा तुमचा मावळा कसा मुलींचा वेडा आहे. राजा, तुम्ही कशी सांभाळली एवढी मोठी प्रजा जिजाऊ आईसाहेबांची आज? आज हा तुमचा मावळा म्हणतो, आम्ही दोन आणि आमचे दोन, मग त्याचा होतो एक चौकोन, मग चौकोनातले जातात दोन, मग उरलेल्यांना आधार कोण? अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्राची झाली. जिजाऊंनी तसे संस्कार शिवबांवर केले तशी आमची माय लेकरावर करत नाही. म्हणून पेपरात नापास झालो, कर आत्महत्या, याने धोका दिला कर आत्महत्या, त्याने धोका दिला कर आत्महत्या, बायकोने त्रास दिला कर आत्महत्या, नवऱ्याने छेडलं कर आत्महत्या. मी म्हणते, आज झालंय तरी काय आत्महत्या करायला? माझ्या शिवरायांवर अनेक संकट आली, पण त्यांना या विचाराचा कधी स्पर्श सुद्धा झाला नाही. ते काय लढत बसले नाही, ते कधी डोक्याला हात लावून बसले नाही, ते कोणाला द्वेष देत बसले नाही. म्हणूनच तर त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तीचं बळ असलेल्या, त्र त्रस्त मुघलांना करणारा, प परत न फिरणारा, ती तिन्ही जगत जाणारा, शी शिस्तप्रिय, वा वाणी तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, ह हार न मानणारे, राजाचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हिंदुत्वाची पावनगंगा अखंड आमच्या मनात वाहे, हिंदुत्वाची पावनगंगा अखंड आमच्या मनात वाहे. स्वतःचा धर्म रक्षणास अवघा हिंदू समाज आहे, अवघा हिंदू समाज आहे. पुरुषांना या गोष्टीवर खूप गर्व आहे की ते त्यांच्या पोशाखातून आपला धर्म दाखवून देतात. पण मी म्हणते, एक स्त्री तिच्या कपाळाच्या कुंकाहून, ती तिच्या हातातील चुड्याहून आणि महाराजांनी दिलेल्या संस्कारातून घडलेली शिवकन्या लगेच ओळखून पडते. बंद करा हा उत्पात, थांबवा आता घात, बंद करा हा उत्पात, थांबवा आता घात. सामर्थ्य नका जाऊ देऊ रे व्यर्थ, यासी जरा अर्थ येऊ द्या रे, हा देश आपला याचे जराशे भान राहू द्या रे. तलवारीपेक्षा तीक्ष्ण नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा तू अवतार आहे, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू लेक आहे, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे. इंदुलेकर महाराज म्हणतात की आमचं हृदय एवढं हलकट नाही की त्यावर कोणीही प्रेम करावं. मग आमच्या हिंदू भगिनींचं हृदय केव्हापासून एवढं हलकट झालं की त्यांनी त्यांच्या हृदयावर या मुघलांनी राज्य करावं? स्टॉप केलं का?